तुम्हीही काही काम नसलं की रील स्क्रोल करत बसता का? कधी त्या रील्समध्ये काहीतरी टाइमपास कंटेंट असतो, नाहीतर एखाद्या ब्रँडचं प्रमोशन. पॉलिश्ड इंग्लिश किंवा जिभेला वळी पाडणारी हिंदी, पण कधी रांगड्या भाषेतून होणारं प्रमोशन ऐकलंय का? ऐकलं असेल तर नाद करती काय हे तुम्हाला वेगळं सांगायला नकोच, कारण सध्या तेच ट्रेंडिंग आहे. ही आहे हॉटेल मालकांची हटके प्रमोशन स्ट्रॅटर्जी. पण नेमकी कशी आणि काय आहे हा मॅटर, जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार मंडळी, मी सारिका आपणा सर्वांचं प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. सध्या रील्समधून आपल्याला बोकडांच्या खबरी कळतायत. कोणी किती बोकडं कापली, कोणत्या वारी कापली, रस्सा कसा शिजलाय याची फुल ऑन पब्लिसिटी करत व्हिडिओज ट्रेंडमध्ये आलेत. तीन हॉटेल्स आणि एक लाईन, नाद करती काय हा ट्रेंड आहे hotel tiranga, bhagyashree आणि सत्याहत्तर सत्याहत्तरचा. पूर्वी हॉटेलच्या बाहेर पाटी असायची की मटन थाळी एवढ्याला, चिकन थाळी एवढ्याला. माणसं मेनू ट्राय करायची, आवडलं तर ठीक, नाहीतर पुढच्या वेळी त्या हॉटेलवर काठ. पण आवडलं तर प्रत्येक फॅमिली मेंबरला त्याच हॉटेलचं रेकमेंडेशन. पण जमाना बदलला आणि याचा परिणाम हॉटेलवर पण झाला. इंस्टाग्रामवर लोक नवीन काय मिळतंय हे पाहायला बसलेलेच असतात. मग नाद करती काय हे वाक्य कानांवर पडलं आणि डायरेक्ट पब्लिक रिव्ह्यू पाहिला तर काय विषय मिळालं की टेन ऑन टेन रेकमेंडेशन. आजवर जाहिरात म्हटलं की एक त्याला लिमिट असतं. कोण फ्लेक्स बनवतं, कोणी सेलिब्रिटीला बोलवून जाहिरात करतं, कोण टीव्हीला ऍड करतं. पण या Tiranga, bhagyashree आणि सत्याहत्तर सत्याहत्तरनं डायरेक्ट मागं चार बोकडं टांगून वार तारीख सांगून आज किती कापणार आहे, त्या दुपारी किती कापणार आहे आणि संध्याकाळी किती कापणार आहे असं सांगून जाहिरातीची एक नवीन पद्धत समोर आणली. जाहिराती अशी पण केली जाऊ शकते आणि कोणी सेलिब्रिटी लागत नाही हे या तिघांनी दाखवून दिलं. बरं, असं पण नाही की रोजच हॉटेल चालू असतं. गुरुवारचा त्यांच्याकडे मटणाला कोणी कस्टमर नसतो. hotel bhagyashree आज वार गुरुवार, त्यामुळे हॉटेल आज बंद आहे, त्यामुळे याची नोंद घ्यावी असं सेपरेट पुन्हा पब्लिकला सांगतं. हा आहे मालकाचा बिझनेसचा सिरियसनेस. यांना ट्रस्ट बिल्डअप होतं आणि कस्टमर वाढतो. आता यांचा युनिक मेनू, नॉनव्हेज हॉटेलचा एक कॉमन मेन्यू काय असेल? चिकन थाळी, मटन थाळी, बरोबर. पण hotel tiranga असो, bhagyashree असो, नाहीतर सत्याहत्तर सत्याहत्तर, या सगळ्यांच्यातच एक कॉमन गोष्ट आहे, ती म्हणजे dhawar mutton. आता dhawar mutton म्हणजे काय, तर बोकडाचं मटन. बकरा आणि बोकड या दोन्हीमध्ये फरक असतो, त्यामुळे इथं dhawar mutton असं लिहिलंय. हे मटन बनवण्याची पद्धत जरा वेगळी असते, त्यामुळे याची टेस्ट ही इतर मटणापेक्षा वेगळी असते. इथं अधूनमधून मालकांकडून लोकांचं जनरल नॉलेज सुद्धा वाढवलं जातं. म्हणजे मटणाला बोकड कसं लागतं, ते कसं शोधायचं, कोणतं घ्यायचं वगैरे वगैरे. हे सगळं झालं जाहिरात आणि ट्रेंड कसा सेट झाला याचं.
दुसऱ्या बाजूला यांना बघून अनेकांनी टीका सुद्धा केली आहे की असं कुठं असतं का, बोकड कोण टांगतं, ही काय पद्धत झाली का, असं म्हणून त्यांची कोणी चेष्टा केली आहे, पण कोणी टीका केली तरी यांना काही फरक पडलेला नाहीये. कोणी कितीही काहीही म्हणा, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही आमचं काम चालू ठेवणार. या नियमाप्रमाणे या तिघांनीही त्यांचं काम चालू ठेवलंय. मोठा सेटअप नाही, फार चकचकीत अशी सजावट नाही, जे असेल ते साधं सरळ बांधकाम आणि सोबतीला चुलीवरचं जेवण आणि आज एवढे आणि आज तेवढे असं म्हणत रील्समधून पब्लिकला बोलवणं. आता तुम्ही म्हणाल की हे झालं फक्त बोकडाचं, तर नाही, इथल्या हॉटेलचं प्लॅनिंग कसं होतं, तिथं काय चालतं हेही हे रील्समध्ये दाखवतात आणि या सगळ्याला लोक कमेंट बॉक्समधून रिॲक्टही करतात. कोण म्हणतं hotel tiranga दोनशे मतांनी आघाडीवर, तर कोण म्हणतं hotel bhagyashree आघाडीवर, तर कोण म्हणतं सत्याहत्तर सत्याहत्तर. इथं प्रसंगी मालक सुद्धा जेवण बनवतो हे सुद्धा यातून त्यांनी दाखवलं. कधी तो भांडी घासतो तर कधी जेवण वाढतो, कधी तो स्वागत करतो तर कधी तो मटण शिजवत असतो. त्यामुळे या गोष्टीही ते समोर दाखवतात. त्यामुळे इथं कोणी मोठं नाही, कोणी लहान नाही, मालक नाही, नोकर नाही, ग्राहक आणि त्यांच्या पोटाची काळजी घेणारी घरची मंडळी हे मात्र या रील्सवरून दिसून येतं. मग आता तुम्हीच सांगा, आधी जिथं स्वाद बघून लोक परत यायची तिथं आता रील बघूनच पब्लिक जेवायला धावतंय. नाद करती का? एवढं ऐकलं की लोक भुकेचे गॅस भरून डायरेक्ट मेन्यूवरच येतात. आणि गंमत म्हणजे फक्त जेवायला नाही तर त्या वाईबसाठी सुद्धा लोक Tiranga, भाग्यश्री आणि सत्याहत्तर सत्याहत्तर कडे जात आहेत. लोकांना काहीतरी वेगळं हवं असतं, चकचकीत माहोल नको, साधं पण दमदार, रांगडं आणि प्रामाणिक असं काहीतरी. इथं जे चाललंय ना ते म्हणजे फक्त रांगेत उभं राहून जेवण नाही तर एक मूड आहे, एकदम देशी फील. तर मंडळी, जाहिरात म्हणजे काय फक्त मोठे स्टार्स, फ्लेक्स आणि टीव्हीवरचे ऐशोरामी ॲड्स असं नाही, हे या तिघांनी ठणकावून दाखवलंय. चार बोकडं टांगून दोन रील्स मारून त्यांनी लोकांच्या पोटातली नव्हे तर मनातली जागा घेतली. आज ट्रेंडमध्ये असलेलं नाद करती का हा केवळ एक डायलॉग न राहता एक ब्रँड, एक ॲटिट्यूड आणि एक लोकेशन मार्क बनलंय. पब्लिक आता त्या ओळखीच्या चवेसाठी आणि त्या व्हिडिओमधल्या प्रामाणिकपणासाठी हे हॉटेल निवडतंय. आता पुढचं काय? उद्या कदाचित नाद करती का ऐवजी रस्सा ओव्हरलोड आहे का असं नवीन काहीतरी येईल. पण ज्या प्रकारे या तिघांनी रांगड्या भाषेचा, स्वयंपाकघरातल्या धुराचा आणि बोकडाच्या रस्स्याचा असा भन्नाट संगम घडवला, त्यानं सोशल मीडियाच्या दुनियेत एकदम वेगळाच रंग भरलाय. तर मित्रांनो, पुढच्या वेळी जेवायला कुठे जायचं असा प्रश्न पडला की फक्त मोबाईल काढा, रील प्ले करा आणि स्वतःला विचारा, नाद करती का? पण हो, मटणाच्या नादात या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कसा वाटला हा व्हिडिओ हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.